रत्नागिरीतील प्रभाग क्रमांक 5 मधून महायुतीच्या प्रचाराला पालकमंत्री नामदार डॉक्टर उदय सामंत यांनी सुरुवात केली. यावेळी त्यांनी नगरसेवकांना स्पष्ट इशारा दिला की एक वर्षात चांगला परफॉर्मन्स न दाखवणाऱ्या नगरसेवकाचा राजीनामा घेतला जाईल आणि अकार्यक्षम नगरसेवकांना महायुतीत थारा दिला जाणार नाही. मला पोटनिवडणूक लागली तरी चालेल, पण निष्क्रिय नगरसेवक ठेवणार नाही, असं ते म्हणाले. नगरसेवकांनी जनतेचा विश्वास जपावा, त्यांची कामगिरीच त्यांचं भविष्य ठरवेल, असं त्यांनी नमूद केलं. रत्नागिरीकरांना अपेक्षित काम न करणाऱ्या नगरसेवकांचा राजीनामा घेतल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही, अशी ग्वाही दिली. या कार्यक्रमात जिल्हाप्रमुख राहुल पंडित, बंड्या साळवी, राजन शेट्टी, बिपिन बंदरकर आदी मान्यवर उपस्थित होते. सामंत यांनी सांगितलं की मुंबईत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महायुतीच्या नेत्यांसोबत बैठक झाली असून या निवडणुकीनंतर रत्नागिरीत महायुतीचा नगराध्यक्ष होणार आहे, असा त्यांनी विश्वास व्यक्त केला. प्रचाराची सुरुवात संकष्टीच्या शुभदिनी होत असल्याने त्यांनी आनंद व्यक्त केला. यावेळी त्यांनी रत्नागिरीत झालेल्या विकास कामांचा आढावा घेतला. शिवसृष्टी, सावरकर नाट्यगृह, टिळक स्मारक आणि देशातील पहिला 3D multimedia show, नागरिकांच्या तक्रारीप्रमाणे रस्त्यावरील खड्डे 2 महिन्यात पूर्णपणे भरले जातील, असं आश्वासन दिलं. चांगल्या कामाचं श्रेय घेतो, पण राहिलेल्या कामाची जबाबदारी ही मी घेतो, असं आवाहन त्यांनी केलं. तसेच काही नेते केवळ निवडणुकीच्या वेळी दिसतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्याचं आवाहनही त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. रत्नागिरी नगर परिषद प्रभाग क्रमांक 5 मध्ये आयोजित संपर्क मेळाव्यात नामदार सामंत बोलत होते. यावेळी व्यासपीठावर जिल्हा प्रमुख राहुल पंडित, राजेंद्र महाडिक, तालुका प्रमुख बंड्या साळवी, ज्येष्ठ नेते राजन शेट्टी, शहर प्रमुख बिपिन बंदरकर, स्मितल पावसकर, पूजा पवार, दीपक पवार, सौरभ मलुष्टे, भाजपचे सचिन वहाळकर, वैभवी खेडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी सौरभ मलुष्टे यांनी आभार मानले, तर प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. TV next मराठीसाठी रत्नागिरीहून जमीर खलफे.